प्रश्न क्रमांक एक, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Dhondo Keshav Karve, option B Pandurang Vaman Kane, option C Lata Mangeshkar आणि ऑप्शन डी सचिन तेंडुलकर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक दोन, तेंदूपत्ता तोडण्याचे काम कोणत्या ऋतूमध्ये केले जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए उन्हाळा, ऑप्शन बी पावसाळा, ऑप्शन सी हिवाळा आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उन्हाळा. प्रश्न क्रमांक तीन, संपूर्ण ई प्रशासन साध्य करणारे पहिले राज्य कोणते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Maharashtra, option B Kerala, option C Goa आणि ऑप्शन डी कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केरळ. प्रश्न क्रमांक चार, मराठी लिपी कोणत्या प्रकारे लिहिली जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए उजवीकडून डावीकडे, ऑप्शन बी डावीकडून उजवीकडे, ऑप्शन सी वरून खाली आणि ऑप्शन डी खालून वर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डावीकडून उजवीकडे. प्रश्न क्रमांक पाच, फास्टॅग प्रणालीचा वापर कोठे केला जातो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए बस स्थानक, ऑप्शन बी टोल नाका, ऑप्शन सी पेट्रोल पंप आणि ऑप्शन डी हवाई अड्डा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी टोल नाका. प्रश्न क्रमांक सहा, अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Lala Hardayal, option B Lala Lajpat Rai, option C Madame Cama आणि ऑप्शन डी राजा राम मोहन राय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लाला हरदयाळ. प्रश्न क्रमांक सात, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए चौथा, ऑप्शन बी पहिला, ऑप्शन सी दुसरा आणि ऑप्शन डी तिसरा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दुसरा. प्रश्न क्रमांक आठ, पंजाब केसरी कोणास संबोधले जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Lala Lajpat Rai, option B Lala Jagat Narayan, option C Lala Hardayal आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लाला लजपत राय. प्रश्न क्रमांक नऊ, कोणता देश उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखला जातो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A Sikkim, option B Brazil, option C Bharat आणि ऑप्शन डी जपान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जपान. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए बावीस सप्टेंबर, ऑप्शन बी अठ्ठावीस सप्टेंबर, ऑप्शन सी वीस सप्टेंबर आणि ऑप्शन डी पंचवीस सप्टेंबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अठ्ठावीस सप्टेंबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.